नमस्कार, Majha India news. सध्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये निवडणुकीच्या रिंगणात अनेक महिला या उतरताना दिसून येत आहेत. काही नवतरुणी आहेत, काही शिक्षिका देखील या निवडणुकीच्या रणांगणात आता उतरताना दिसून येत आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या प्रभागातील एकोणतीस नंबरच्या असणाऱ्या या प्रभागातच एक उच्च विभूषित शिक्षिका जी अतिशय खरोखरच तिला समाजसेवेची जाण आहे आणि त्या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी नेहमीच ती या प्रभागात दक्ष असते, कार्यरत असते, अशीच एक उच्च शिक्षित विद्याविभूषित शिक्षिका या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेली आहे. प्रभाग क्रमांक एकोणतीस मधूनच ती या निवडणुकीच्या रणांगणात उतरलेली आहे. नेमके कोण आहे त्या, आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ताई, सर्वप्रथमतः तुमचं माझा इंडिया न्यूजच्या स्टुडिओमध्ये स्वागत. काय सांगाल तुमच्या परिचय थोडक्यात?
मी सौ प्रमिता प्रमोद सोनवणे. माझं एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे M S C M Ed. मी एक उच्च विद्या विभूषित महिला असून या निवडणुकीच्या प्रांगणात उतरलेली आहे. मी प्रभाग क्रमांक एकोणतीसमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट या पक्षाद्वारे निवडणूक लढविण्यास उमेदवार म्हणून उभी आहे. प्रभाग क्रमांक एकोणतीस म्हणून उमेदवार आहे. मी सांगवी परिसरातील एका सामान्य उषा वाल्मिक रणदिवे कुटुंबातील मुलगी असून पिंपळे गुरवमध्ये गेले पंचवीस वर्ष एक सामान्य कुटुंबाची सून म्हणून वास्तव्यास आहे. मी तुमच्या आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील असल्याने सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांशी नाळ जोडलेली आहे. एक समाज नाळ जोडलेली एक सामाजिक कार्यकर्ती आहे. गेली अनेक वर्ष मी व माझे दीर नितीन दत्तात्रय सोनवणे हे सांगवी पिंपळे गुरव परिसरातील सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक व कला, क्रीडा तसेच धार्मिक उपक्रमांमध्ये अग्रेसर आहे व आपल्या सर्वांच्या व मित्र परिवाराच्या सहकार्याने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट घड्याळ या पक्षातर्फे मी या परिसरातील समस्या सोडविल्या आहेत व इथून पुढे देखील सोडवणार आहे. यासाठी मी कटिबद्ध आहे. याकरिता आपण मला एक संधी देऊन आजवर माझ्या व माझ्या कुटुंबावर जो विश्वास दाखविला आहे त्यास आणखी दृढ करण्यासाठी.
तुमच्या प्रभागातील नेमक्या समस्या काय आहेत?
आमच्या प्रभागातील समस्यामध्ये म्हणजे सर्वप्रथम मी एक महिला महिला असल्यामुळे मी सर्वप्रथम महिलांची समस्या तुम्हाला सांगू इच्छिते. आजची महिला सुरक्षित नाहीये, त्यासाठी आजच्या महिलांचा तुम्ही रोज पेपरमध्ये बघा किंवा न्यूजमध्ये पाहाल तर नक्कीच एक न्यूज तर ती असतेच की महिला आज सुरक्षित नाहीये.
नक्कीच नाही,
महिलांना वेगवेगळ्या कानाकोपऱ्यामध्ये त्यांच्यावर अत्याचार हे होत आलेले आहेत.
बरोबर.
महिला कितीही उच्च विद्या विद्याविभूषित असू देत, जसं डॉक्टर, इंजिनियर असल्या तरी पण त्यांच्यावर आज आजही अत्याचार हे चालू आहेत. तर यासाठी मला ठोस असं या प्रभागामधून कार्य करायचं आहे. तर त्यासाठी मला असं वाटतं की आपल्या प्रभागामध्ये एक फिरती कमांडो फेरू फेरी झाली पाहिजे. दिवस रात्र हे कमांडो आपल्या परिसरामध्ये फिरले पाहिजेत.
आता सध्या एक कमांडो या परिसरात फिरतात की पोलिसांचं काय आहे का संरक्षण वगैरे सध्या तरी?
सध्या फिरतात, पण सकाळ संध्याकाळ कंपल्सरी त्यांनी येऊन इथं फिरलं पाहिजे.
हा,
आणि त्याचबरोबर इथले जे सार्वजनिक ठिकाणं आहेत, जसं की महिला तिथं थांबतात, एकट्या म्हणल्या तरी थांब थांबतात तिथे. जसं की बस स्टॉप आहे, कुठे जाणं येणं म्हटलं तर बस स्टॉपवर सर्व हां सर्वसामान्य महिला बसने जातात, बस स्टॉपला थांबतात.
हो, सर्वप्रथमचा बस स्टॉप. बरोबर
बस स्टॉप, महाविद्यालय, शाळा ही जे ठिकाणं आहेत तिथं मुली सुरक्षित नाहीये. तर अशा ठिकाणी तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे बसवा किंवा अशा ठिकाणी तुम्हाला काय संरक्षण विशेष असं आपल्याला देता येईल त्या विचार आपण या प्रभागासाठी करत आहोत. त्यानंतरचा दुसरा प्रश्न आहे तो सुद्धा महिलांशी निगडीत निगडीतच आहे, तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. आपल्या परिसरामध्ये पाणी हे दिवसाआड येतं, म्हणजे एक दिवस येतं आणि दुसऱ्या दिवशी येत नाही, असं त्याचा क्रम आहे. तर मला ह्या प्रभागामध्ये चोवीस तास पाणी कसं करता येईल यासाठी वाटचाल करायची आहे.
बरोबर.
कारण एक दिवसाआड आलेलं पाणी पुरत नाही. महिला त्या पाण्याच्या ओढीने घरी पळतात किंवा त्यांना त्या पाणी भरण्याची ओढ लागलेली असते, घरामध्ये पाण्याची सोय.
काही महिला या कामासाठी असतात आणि त्या पाण्याचं येण्याचं टायमिंग त्यांच्या कामाच्या वेळेस असल्या त्या पाणी नेमक्या कशा भरणार, हाही मोठा प्रश्न आहे.
हम्म. बरोबर बरोबर. मुली, काही महिला कामाला जातात, जॉबला जातात, मग त्या वेळेत त्यांच्या जॉबच्या वेळेमध्ये जर पाणी नाही आलं तर मग ते पाणी कोण भरणार, हा एक मोठा प्रश्न असतो.
बरोबर
काही आमच्या भागामध्ये काही ठिकाणी खूप प्रेशरनी पाणी येतं, काही ठिकाणी प्रेशर कमी असतं, काही ठिकाणी पाणी लवकर येतं, काही ठिकाणी उशिरा उशिरा येतं, लवकर जातं उशिरा जातं, अशा काही काही समस्या आहेत. तर त्यासाठी आपल्या प्रभागामध्ये पाण्याची पाईपलाईन जी आहे ती थोडी मोठी असावी, तर त्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि महानगरपालिकेकडे असा प्रस्ताव करून आपण ह्या समस्येवर देखील उपाय करणार आहोत.
बरोबर, नक्कीच.
त्यानंतर आरोग्याच्या बाबतीमध्ये मी बोलू इच्छिते. आपल्याकडे आरोग्याच्या समस्या खूप आहेत.
बर,
सगळ्यात महत्त्वाचं मला असं वाटतं की आपल्या प्रभागामध्ये आपण एक हॉस्पिटल बांधावं. शंभर खाटांचं का होईना तुम्ही हॉस्पिटल बांधा, जिथं आपले जे इथले रुग्ण आहेत ते तिथं ॲडमिट करता येतील. आप आपला हा आपल्या प्रभागातील किंवा इथं जवळपास आसपासचे जे रुग्ण आहेत ती त्यांना आपण तिथं ॲडमिट करू.
जवळचे रुग्ण. नक्कीच.
ॲडमिट करायचं म्हटलं तर इथून आम्हाला वाय सी एमला जावं लागतं किंवा इथून औंधचं जे चेस्ट रुग्णालय आहे, उरव रुग्णालय आहे तिथे जावं लागतं. इथल्या इथे फक्त सांगवीला पिंपळे गुरवमध्ये सुद्धा आपल्या प्रभागामध्ये सुद्धा कॉर्पोरेशनचा दवाखाना आहे, पण तेथे त्या सुविधा नाही आहेत ॲडमिशनच्या. ज्या गरोदर महिला आहेत त्या गरोदर महिलांसाठी देखील कधी पण चोवीस तासामध्ये तुम्हाला इमर्जन्सी येऊ शकते.
नक्कीच.
हां, तर मग आपल्याकडे जर हॉस्पिटल नसेल तर आपल्या घरापासून हॉस्पिटलपर्यंत जाण्याच्या कालावधीमध्ये त्या महिलेला म्हणजे त्या महिलेचं काहीही होऊ शकतं.
त्या महिलेचा मृत्यू होऊ शकतो किंवा बाळाचा देखील मृत्यू होऊ शकतो.
तर ही एक महत्त्वाची समस्या मला वाटते की जे आपल्या प्रभागामध्ये एक चांगलं हॉस्पिटल असावं.
नक्कीच.
त्यानंतर त्यानंतरची अशी समस्या मला वाटते की आपल्या इथे आपल्या प्रभागामध्ये खूप झपाट्याने लोकसंख्या वाढतीये.
बरोबर.
खूप वेगवेगळ्या भागातून इथं लोक स्थलांतरित होत आहेत, इथे येत आहेत. इथली लोकसंख्या खूप भयानक पद्धतीने वाढत आहे आणि त्यासाठी पाणी पुरवठ्याची पण कमतरता होते. त्याचबरोबर आपत्कालीन स्थिती येते, जसं की आग लागणे.
एखाद्या ठिकाणी आग लागते, अचानक आग लागते, परंतु तिथं जायलाच रस्ता नसतो.
हां,
अशा वेळेस
आपल्याकडे अशा वेळेस फायर ब्रिगेड पाहिजे. आपल्याकडे फायर ब्रिगेडची सोय आहे, पण वल्लभनगर, परत पिंपरी, औंध या ठिकाणाहून आपण फायर ब्रिगेड मागवत असतो. तिथून इथं यायला ट्रॅफिकमुळे खूप वेळ जातो आणि त्या वेळेमध्ये म्हणजे काहीही होऊ शकतं.
बरोबर.
त्यावेळेस मोठा ब्लास्ट होऊ शकतो, मोठ्या प्रमाणात आग लागू शकते, जीवितहानी होऊ शकते, कुठली पण म्हणजे एक हानी होऊ शकते.
बरोबर.
त्यामुळे आपल्या आपल्या प्रभागामध्ये फायर ब्रिगेड असावं असं माझं मानस आहे आणि आपल्या इथं फायर ब्रिगेड आपण त्याची सोय कराय करायची आहे.
बरोबर.
त्याचबरोबर तुम्ही बघाल तर कचरा व्यवस्थापन. आज आपल्याकडे ओला सुका कचरा किती घरोघरी आपण कॉर्पोरेशनने डस्टबिन वाटलेत, ओला कचरा वेगळा, सुका कचरा वेगळा, पण तरी देखील एवढं महापालिकेने करून देखील कचऱ्याचं नियोजन हे आटोक्यात आलेलं नाही किंवा नियोजन आपल्याला करता आलेलं नाही.
नाही,
आज कालच्याच पेपरला आपण वाचलं की आपल्याकडे दररोज एव्हरीडे सोळाशे टन कचरा निघतो.
जमा होतो.
हा, सोळाशे टन कचरा हा जमा होतो. त्यामध्ये साधारण पाचशे टन हा सुका कचरा असतो आणि उरलेला हा ओला कचरा असतो. त्याचं विघटन कसं करायचं, त्याचं विघटन कसं करायचं, त्याचं विल्हेवाट कशी लावायची, हा एक पालिकेकडे फा पालिकेकडे फार मोठा प्रश्न आहे.
विल्हेवाट विल्हेवाट
जरी घंटागाडी रोज फिरत असेल, घंटागाडी ही दिवसातून एकदाच फिरते, पण काही लोक कामाला जातात की त्या घंटागाडीच्या वेळेमध्ये ते जाऊन कचरा टाकू शकत नाही.
नाही टाकू शकत.
तर घंटागाडी ही दिवसातून एकदा न करता तुम्ही घंटागाडी ही दिवसातून दोनदा करा. एकदा सकाळी करा, एकदा संध्याकाळी करा.
बरोबर
ऑफिस सुटल्यानंतर संध्याकाळी म्हणजे थोडंसं रात्री साधारण सात आठ वाजता वगैरे महिला घरी येतात, मग त्यानंतर त्या तो कचरा टाकू शकतात.
बरोबर.
तर कचऱ्याच्या दृष्टीने मला त्याच्यावर हा एक मार्ग दिसतो,
म्हणजे नक्कीच कचऱ्याचा समस्या याच्यातून मिटू शकते, आपला परिसर स्वच्छ देखील राहू शकतो.
होऊ शकतो. बरोबर आहे. आणि त्यानंतरची सगळ्यात म्हणजे रोजची समस्या जी झालेली आहे ती दुतर्फा पार्किंग, ट्रॅफिक. आज आपण पाहिलं तर रस्त्यापेक्षा पार्किंग हे मोठं झालेलं आहे. आपण स्मार्ट सिटी केली आहे, पुणे हे स्मार्ट सिटीच्या दिशेने चाललेलं आहे, पण प्रत्यक्षात तुम्ही जर पाहिलं तर फुटपाथ हे तुमच्या रस्त्यापेक्षा मोठे झालेले आहेत.
हो,
रस्त्यावर चालायला माणसांना जागा नाहीये. फुटपाथवर जे काही पदपथावर बसलेले असतात विक्रेते, त्यांच्या हातगाड्या सर्रास लागलेल्या असतात. त्याच्या पुढे लोकांच्या टू व्हीलर लागलेल्या असतात, जे भाजीपाला फळं काय घ्यायला आलेले असतात. त्यामुळे जो उरलेला जो रस्ता असतो तो पण विभागला जातो.
असे हात
मग हा मग उरलेल्या रस्त्यातून गाड्या जाणार कशा, येणार कशा, दोन्हीकडचा जो प्रवास तुमचा चाललेला असतो तो होणं शक्य होतं.
तो छोटा होतो.
त्याच्यामुळे ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकता की पाटेपुरम चौकामध्ये एका मुलाचा ऍक्सिडेंट झाला, त्याला त्याचा जीव गमवावा लागला.
बरोबर.
अशा रोजच्या केसेसमध्ये आपण
आता हे जे रस्त्यावरती पदपथावरती विक्रेते बसतात यांच्यासाठी तुम्ही नेमकं काय करणार आहात?
पदपथावर जे विक्रेते बसलेले असतात त्यांना एखादी मंडई काढून द्या, म्हणजे आपण देऊ एखादी मंडई काढून देऊ की तो एरिया त्या भाजी विक्रेत्यांसाठी, फळ विक्रेत्यांसाठी किंवा एकंदर विक्रेत्यांसाठी आरक्षित ठेवू, किंवा तो तिथंच त्या लोकांनी जायचं, तिथंच विक्री करायची जे काय आहे, इन्स्टेड ऑफ ह्याच्यावर बसण्यापेक्षा, फुटपाथवर येऊन बसण्यापेक्षा.
बरोबर, म्हणजे तिथं वाहतुकीची समस्या सुटून जाईल.
वाहतुकीची समस्या सुटेल, त्यांच्या व्यवसायाची समस्या सुटेल. आज ते लोक रस्त्यावर बसतात म्हणजे त्यांचा पण पोटा पाण्याचा प्रश्न आहे, तो पण सुटला पाहिजे.
नक्कीच, हो नक्कीच, बरोबर.
मग ते रस्त्यावर बसतात, त्यांच्या पण समस्या आहेत. अतिक्रमणवाले येतात, त्यांचा एवढा खर्च करून, कर्ज काढून, भांडवल गुंतवून जो माल आणलेला असतो तो पण विकला गेला पाहिजे. जर अतिक्रमणामधून तो उचलून नेला तर त्यांनी काय करायचं, त्यांचंही नुकसान होतं.
त्यांचंही नुकसान होतच. शैक्षणिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये तुम्ही नेमकं कसं कार्य काम करणार आहात?
शैक्षणिक क्षेत्रामध्ये आपल्या प्रभागामध्ये अभ्यासिका नाही आहे. आपल्या प्रभागामध्ये आपल्याला अभ्यासिका सुरू करायच्या आहेत, जेथे सर्वसामान्य मुलं जाऊन अभ्यास करतील. आपल्या परिसरातील भरपूर असे विद्यार्थी आहेत, ते खूप हुशार आहेत, जे U P S C M P S सीची तयारी करत आहेत. अशा मुलांसाठी एक अभ्यासिका, वाचनालय याची सुरुवात आपल्याला करायची आहे, जी जेणेकरून आपली सर्व मुलं त्या अभ्यासिकेमध्ये जातील, तिथे अभ्यास करतील आणि U P S C M P M P S C सारख्या परीक्षांना सामोरे जाऊन आपल्या प्रभागातील जास्तीत जास्त युवा पिढी ही कसे क्लास वन ऑफिसर होतील, कसे का प्रशासकीय सेवेत जातील, कसे ते मोठे मोठे अधिकारी होतील, यासाठी मी प्रयत्नशील नक्कीच राहणार आहे. जर क्रीडा क्रीडा क्षेत्राबद्दल आपण जर विचार केला तर आपल्या प्रभागामध्ये क्रीडांगण नाही आहे, मुलांना खेळण्यासाठी क्रीडांगण असं नाही आहे. तर आपल्या प्रभागामध्ये आपण मोफत क्रीडांगणाची सोय करून, जसं सांगवी परि परिसरामध्ये ऋतुराज गायकवाड सारखा अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा खेळाडू आपल्या भारत देशाला लाभलेला आहे, तसाच आपल्या प्रभागामध्ये पण भरपूर असे मुलं आहेत की खूप छान खेळतात. तर त्यांना एक प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दे देणे म्हणजे आपल्या प्रभागामध्ये एक चांगलं क्रीडांगण, एखादा टर्फ आपण उभं करूया जिथे मुलं जातील, एखादी व्यायामशाळा उभं करूया. आजकाल मुलं जिमला जायला त्यांना परवडत नाही. जिमची फी बघितलं तर फार महाग महाग जिम आहे, तर ती आपण मुलांना मोफत किंवा कमी दरामध्ये उपलब्ध करून देऊन त्यांचं आरोग्य, त्यांचं स्वास्थ्य हे चांगलं करण्याचा निश्चित प्रयत्न करूया.
तसं पाहिलं तर आपल्या प्रभागात जे काही वृद्ध आहेत यांच्यासाठी नेमकी आपण काय सेवा करणार आहात?
आपल्या प्रभागामध्ये विविध ठिकाणी उद्यानं आहेत. त्या उद्यानांमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची व्यवस्था नाही. आज आपण गेलात गार्डनमध्ये पाहिलं तर मुलांच्या खेळण्याच्या वेगवेगळ्या खेळण्या आहेत जिथं मुलं खेळू शकतात.
नक्कीच.
लॉन आहेत जिथं तरुण पिढी किंवा मध्यमवयीन लोक जे आहेत ते बसून बसू शकतात खाली जमिनीवर.
बरोबर.
पण ज्येष्ठ नागरिकांची समस्या अशी आहे की ते खाली बसू शकत नाही.
नाही.
तर जेवढे जेवढे आपल्या परिसरामध्ये उद्यानं आहेत त्या उद्यानांमध्ये त्यांची बसण्याची व्यवस्था, त्यांची बैठक व्यवस्था किंवा आसनाची व्यवस्था ही आपण करणार आहोत. त्यासाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत. आणि एकंदरीत ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य, त्यांची काळजी घेऊन आपण त्यांचं आत्ता जे आयुष्य आहे त्याच्यापेक्षा जास्त त्यांचं आयुर्मान कसं वाढेल, त्यांचं आरोग्य कसं उंचावेल याकडे आपण लक्ष देऊन त्यासाठी कार्यशील राहणार.
नक्कीच.
तसेच आपण त्यांच्यासाठी विरंगुळा केंद्राची स्थापना करूयात, म्हणजे जेणेकरून त्यांचं थोडंसं ह्या वयामधील लोक असतात की ती स्वतःचा वेळ कसा घालवायचा याच्या शोधात असतात. तर त्यांच्यासाठी एक छोटंसं विरंगुळा केंद्र जर उभारलं आपण, ती त्याच्यामध्ये त्या त्यांच्या आरोग्याच्या समस्या, इतर काही खूप कौटुंबिक समस्या असतील, म्हातारपणातल्या काही अडचणी असतील, ते विसरून त्या विरंगुळा केंद्रामध्ये ते जाऊन त्यांचं मन तिथे रमेल असं आपण काहीतरी करूया.
नक्कीच. तसं पाहिलं तर तुम्ही राजकारणात उतरलात, पण नेमके राजकारणात तुमचे आदर्श कोण आहेत?
राजकारणातील आदर्श म्हटलात तर यशवंत यशवंतदादा चव्हाण, त्याचबरोबर वसंतदादा पाटील साहेब, त्याचबरोबर शरदचंद्रजी पवार साहेब आणि तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते माननीय अजितदादा पवार हे माझे प्रेरणास्थान आहे. त्यांच्या प्रेरणेतूनच मी आज राजकारणामध्ये उतरण्याचा निर्णय घेत आहे. तसं पाहायला गेलं तर आज मी अजितदादा पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षातून उमेदवार म्हणून आहे. तर माझा आत्ताच्या घडीला, आत्ताच्या पिढीमध्ये जे आदर्श मी ज्यांना मानते ते अजितदादा आहेत. कारण त्यांची कार्यनिष्ठा, काम करण्याची जी चिकाटी, कष्ट करण्याची जी तयारी आणि एक नियोजनबद्ध पद्धतीने केलेली कामाची आखणी आणि विभागणी हे जास्त महत्त्वाचं आहे. आज आपण पाहिलं तर ते खूप कमी वेळामध्ये खूप पटकन निर्णय घेऊन टाकतात. एखादा असा प्रसंग येतो की खूप अडचणी चारी बाजूनी आलेल्या असतात, पण त्या चारी बाजूनी आलेल्या अडचणींवर मात करून योग्य निर्णय घेण्याची जी त्यांच्याकडे कला आहे किंवा योग्य जे निर्णय घेऊ शकतात ती ताकद त्यांच्यामध्ये आहे. त्यांचा आदर्श घेऊन मला जर जनतेने निवडून दिलं तर मी तो आदर्श घेऊन त्यांच्या पावलावर पाऊल टाकून मी त्या पद्धतीने राजकारण समाजकारण नक्कीच करेल, अशी मी तुम्हा सर्वांना ग्वाही देते. अजितदादांबद्दल अजून बोलायचं झालं तर नियोजनबद्ध कारभार चालवणे, अटीतटीच्या वेळेस निर्णय घेणे आणि सगळ्यात महत्त्वाचं मध्ये वेळेला महत्त्व देणे, जी वेळ आहे ती पाळणे. मी आज राजकारणात येते हे माझे राजकीय गुरु आहेत किंवा हे राजकीय आदर्श आहेत. तसंच माझ्या आयुष्यामधला जो आदर्श आहे ते आहेत Dr Babasaheb Ambedkar आणि तथागत भगवान गौतम बुद्ध. आज मी तुमच्या सम सर्वांसमोर उभी आहे किंवा बोलतीये याचं सर्व श्रेय मी Dr Babasaheb Ambedkar यांना देते की त्यांनी समानतेचा अधिकार दिला, त्यांनी महिलांना पुरुषांच्या बरोबरीची संधी दिली, त्यांनी संविधानामध्ये महिलांना आरक्षण दिलं आणि त्या आरक्षणाच्या जीवावर मी आज एस सी प्र एस सी महिला राखीव प्रवर्गा प्रवर्गामधून मी आज उमेदवारी अर्ज माझा देऊ देऊ शकले किंवा सादर करू शकले. त्याचबरोबर आज आपण पाहतो की आज पूर्ण जगामध्ये अशांतता आहे. तथागत भगवान बुद्धांनी हा शांतीचा मार्ग आपल्याला दिलेला आहे.
आज आपण पाहिलं तर हे आदर्श जे आहेत ते आपल्या पुढच्या आदर्शांवर चालत आलेले आहेत. दादा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारे आहेत. त्याचप्रमाणे मी सुद्धा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर चालणारी एक सर्वसामान्य महिला आहे. आणि शाहू महाराजांनी जसं शिक्षणामध्ये आरक्षण आणलं, शिक्षण क्षेत्रामध्ये सर्वांना शिक्षणाचा अधिकार आहे, सर्वांनी शिकलं पाहिजे. जर मुलं शाळेत जात नसतील तर त्या काळामध्ये शाहू महाराजांनी एक रुपया त्यांना काय म्हणतात शिक्षा म्हणजे पनिशमेंट जी असायची ती एक रुपया भरणे ही ही होती. Mahatma Phule, सावित्रीबाई फुले यांनी पुण्यामध्ये शिक्षण शिक्षणाची सुरुवात केली. महिलांची महिलांची पहिली शाळा जी आहे ती पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये त्यांनी सुरू केलेली आहे. तसेच त्याचबरोबर chatrapati shivaji maharaj त्यांचं नाव घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांनी सर्व स्त्रियांना मातेसम वागणूक दिली होती, परस्त्री माते समान. त्यांच्या आयुष्यामध्ये स्त्रियांना फार महत्त्व होतं आणि त्यांना फार उच्च स्थान होतं. तर आज आपण पाहतो की स्त्रियांची कशा प्रकारे अत्याचार होतात, काय काय आज चालू आहे सगळीकडे. त्याचबरोबर शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करत असताना महिलांना जे उच्च स्थान दिलं आहे, महिलांना खूप मोठ्या स्थानावर त्यांनी नेऊन ठेवलेलं आहे. त्यासाठी मी त्यांचे खूप शतशः ऋणी आहे. त्याचबरोबर मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची खूप ऋणी आहे की ज्यांच्यामुळे मी आज तुम्हा आम्हा सर्वांसमोर बोल बोलू शकते. त्यांनी संविधान संविधानामध्ये महिलांना आरक्षण दिलं आणि महिलांना आरक्षण दिल्यामुळे मी आज तुमच्या सर्वांच्या समोर ह्या इलेक्शनला उभी राहू शकलेली आहे. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.
तर या होत्या प्रमिताताई प्रमोद सोनवणे, ज्या अतिशय उच्च शिक्षित महिला उमेदवार आहेत. अजितदादा पवार गटाकडून त्या इच्छुक आहेत. आता या रणांगणमध्ये ते खरोखरच अतिशय मोलाची कामगिरी करून दाखवणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये त्या विजयी होऊन दाखवणार आहेत. ताई, तुम्हाला निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. Majha India news, Sangvi Pimple Gurav, Pimpri Chinchwad.